Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Rituals. Ritualsचा मराठीत अर्थ एखाद्या धार्मिक व अन्य विधीतील रूढ संस्कार, कर्मकांड, आचारपद्धती, ठराविक प्रकारचे वागणे किंवा कृती, नित्यविधी, विधी संबंधीचा, नित्याचा विधी पूर्ण होत आहे. Ritualsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Rituals and festivals form an integral part of our society. दुसरा वाक्य आहे, Do you believe in religious rituals? तिसरा वाक्य आहे, Women's roles in the rituals of many religions have been limited. चौथा वाक्य आहे, Whether the project was used for rituals is highly debatable. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.